Struggling with manual errors in rate cuts and stock management? K M S Fruit E R P automates calculations for precise, error-free operations in your fruit business.
नमस्कार. भाजी मंडईत काम करणाऱ्या सगळ्या मित्रांचं स्वागत आहे. रोज सकाळी होणारी धावपळ, मालाची आवक जावक आणि मग तो हिशोब, कागदपत्रांचा डोंगर, खरंच कधीकधी खूप त्रासदायक वाटतं, नाही का? पण आज आपण याच गोंधळावर एक उपाय बघणार आहोत, ज्यामुळे सगळं काही नियंत्रणात येईल. चला तर मग सुरू करूया. चला, स्वतःलाच एक प्रश्न विचारूया. हे जे सगळं कागदी काम आहे, हाताने हिशोब करणं आहे, यामुळे आपल्या भाजी मंडईतल्या व्यवसायाचा वेग खरंच कमी होतोय का? थोडा विचार केला तर उत्तर हो असंच येईल, बरोबर ना? मग ही चर्चा खास आपल्यासाठीच आहे. आणि बघा, हा फक्त वेळेचा प्रश्न नाहीये. याच्या पलीकडे जाऊन खूप मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणजे पूर्णपणे कागदावर अवलंबून राहण्यामध्ये काही धोके आहेत आणि ते खूप गंभीर असू शकतात. चला बघूया याची आपल्याला नेमकी काय किंमत मोजावी लागतेय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हिशोबातल्या चुका. आता सगळा हिशोब जर आपण हाताने करत असू तर चुका होणारच आणि आपल्या मंडईच्या कामात तर एक छोटीशी चूकसुद्धा किती महागात पडू शकते हे काही वेगळं सांगायला नको. थेट पैशाचं नुकसान होतं आणि वर ग्राहकांशी वाद होतात ते वेगळंच. आणि सकाळच्या गर्दीचा वेळ आठवून बघा. त्या धावपळीत हाताने बिल्लं आणि पावत्या बनवण्यात किती वेळ जातो. ग्राहक पण ताटकळत उभा राहतो आणि आपल्या कामाचा वेगही कमी होतो. सगळा व्यवसायच मंदावतो. पण ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा धोका कोणता असेल तर तो आहे आपला सगळा डेटा गमावण्याचा. विचार करा, अचानक कम्प्युटर बंद पडला किंवा हार्ड डिस्कच क्रॅश झाली तर वर्षांची मेहनत, सगळा हिशोब एका क्षणात सगळं काही संपून जाईल. अंगावर काटा येतो नुसत्या कल्पनेने. थोडक्यात काय, तर सॉफ्टवेअर न वापरल्यामुळे काय होतं? हिशोबात चुका वाढतात, ग्राहकांशी वेळेवर बोलणं होत नाही, डेटा गमावण्याची भीती सतत डोक्यावर असते आणि ह्या सगळ्याचा परिणाम थेट आपल्या नफ्यावर होतो. आणि हो, ह्या सगळ्याचा मानसिक ताण तर वेगळाच. बरं, पण या सगळ्या समस्यांवर एक जबरदस्त उपाय आहे आणि हा उपाय खास आपल्या मंडईच्या गरजा लक्षात घेऊन इथल्या कामाच्या पद्धतीसाठीच बनवला गेला आहे. चला पाहूया काय आहे हा उपाय. तर हा उपाय आहे के एम एस फ्रूट. हे खास भाजी मंडईतील कमिशन एजंट आणि व्यापाऱ्यांसाठी बनवलेलं एक कंप्लीट ई आर पी solution आहे. आपण आत्तापर्यंत ज्या ज्या अडचणींबद्दल बोललो ना, त्या सगळ्यांवर हा एकच रामबाण उपाय आहे. आता K M S fruit E R P म्हणजे नेमकं काय? तर ही एक अशी सिस्टीम आहे जी आपल्या मंडईतल्या कामाच्या पद्धतीनुसारच बनवली आहे. म्हणजे रेट कट, स्टॉक, बिलं, उग्राही, अगदी क्रेट्सचा हिशोब, सगळं काही एकाच ठिकाणी येऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? यासाठी इंटरनेटची अजिबात म्हणजे अजिबात गरज नाही.
चला तर मग आता प्रत्यक्ष बघूया की हे सॉफ्टवेअर रोजच्या कामातला गोंधळ कमी करून सगळं कसं नियंत्रणात आणतं. आणि खरं सांगायचं तर हा बदल आपल्या व्यवसायासाठी एक गेम चेंजर ठरू शकतो. आता याची एक खास गोष्ट बघा, हे सॉफ्टवेअर एक दोन नाही तर तब्बल सव्वीस वेगवेगळ्या भाषांना सपोर्ट करतं. कमाल आहे ना? याचा अर्थ भाषेची अडचण पूर्णपणे संपली. आता आपल्या सोयीच्या भाषेत काम करता येणार. आणि याचा थेट फायदा काय होतो, तर ग्राहकांशी संवाद एकदम सोपा होऊन जातो. आपण कोणत्याही भाषेत बिलं किंवा रिपोर्ट पाठवू शकतो. इतकंच नाही तर फक्त एका क्लिकवर थेट व्हॉट्सॲपवर बिल किंवा पर्ची पाठवता येते. विचार करा, यामुळे रोजचा कितीतरी वेळ वाचणार आहे. बरं, आता कामाची पद्धत बघा. इतकी सोपी आहे की विचारायलाच नको. सगळं काही फक्त एका स्क्रीनवर. मालाची आवक नोंदवली, विक्रीची एंट्री केली की झालं. लगेच पुरवठादार आणि ग्राहक दोघांचीही बिलं तयार, खरेदीदाराची पर्ची आणि रिपोर्ट्स सगळं इथेच. म्हणजे कोणतीही डोकेदुखी नाही, सगळं अगदी सहज आणि सोपं. आता हे बघा, ही तुलना तर सगळं काही सांगून जाते. म्हणजे सॉफ्टवेअर वापरण्याआधीची परिस्थिती आणि वापरल्यानंतरची फरक अगदी स्पष्ट दिसतोय. अचूकता, वेग, निर्णयक्षमता, सुरक्षा, प्रत्येक गोष्टीत अक्षरशः जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हाच फरक आपल्या व्यवसायाला स्पर्धेत दोन पावलं पुढे ठेवतो. ठीक आहे, आता एका सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. तो म्हणजे आपल्या व्यावसायिक माहितीची सुरक्षा. कारण हे बघा, व्यवसायात बाकीच्या गोष्टी परत मिळवता येतात, पण एकदा गेलेला डेटा परत येत नाही. या बाबतीत केएमएस फ्रूट आपल्याला जबरदस्त सुरक्षा देतं. पहिलं म्हणजे हे पूर्णपणे ऑफलाईन चालतं, म्हणजे इंटरनेटची गरज नाही, धोकाही नाही. दुसरं, रोजच्या रोज आपल्या डेटाचा बॅकअप तो आपोआप आपल्या ईमेलवर येतो. आणि तिसरं, हे आपल्याला रॅन्समवेअर आणि कम्प्युटर क्रॅश होण्यासारख्या धोक्यांपासून पण वाचवतं. याचाच अर्थ आपला डेटा शंभर टक्के सुरक्षित राहतो. आणि समजा कधी काही अडचण आलीच तरी काळजीचं काहीच कारण नाही, कारण आपल्याला चोवीस तास सातही दिवस रिमोट सपोर्ट मिळतो. म्हणजे आपला व्यवसाय कोणत्याही तांत्रिक कारणामुळे कधी थांबणार नाही याचीही एक प्रकारे खात्रीच आहे. मग आता ह्या सगळ्या माहितीनंतर एक विचार करायला हवा की आपल्याला आपल्या व्यवसायाचं भविष्य नक्की कसं घडवायचंय. कारण हा एक बदल आपल्या व्यवसायाला फक्त सोपा नाही बनवणार, तर एका नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. हे एक वाक्य बघा, यात या संपूर्ण बदलाचं सार आहे. चुका आणि दिरंगाईने भरलेल्या आपल्या कामाच्या पद्धतीला आता बदला आणि आपला व्यवसाय अधिक चपळ, सुरक्षित आणि सुव्यवस्थित बनवा.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की एका जास्त फायदेशीर आणि तणावमुक्त व्यवसायाच्या दिशेने पाऊल टाकायला आपण तयार आहोत का? कारण हा एक निर्णय आपल्या कामाची संपूर्ण दिशाच बदलून टाकू शकतो. जर या सगळ्या माहितीनंतर असं वाटत असेल की हे सॉफ्टवेअर आपल्या व्यवसायासाठी खरंच फायद्याचं आहे आणि त्याचं कोटेशन हवं असेल, तर एक सोपं काम करायचंय. लगेच खाली कमेंटमध्ये जाऊन फक्त कोटेशन असं लिहा. आमची टीम स्वतः आपल्याशी संपर्क साधेल. ही माहिती जर उपयोगी वाटली असेल तर आमच्या या प्रयत्नासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. पुढेही अशीच माहितीपूर्ण विश्लेषणं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ओळखीतल्या ज्या व्यापाऱ्याला याची खूप गरज आहे असं वाटतं त्याच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद.
If you like this video, please like, share to your friends, and if you are coming first time, please subscribe this channel.